नमस्कार, मी महबूब पठाण. आपण पाहत आहात उमरगा टाईम्स.
सगळ्यात मोठं दुःख हे शेतकऱ्यांचं असतं आणि त्या शेतकऱ्यांना हमेशा अठरा विश्व दारिद्र्य त्यांच्या मागला हमेशा नैसर्गिक कोपाला त्याला सामना जावा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत नुसतं सरकारनं सर्व काही करावं अशी भावना न ठेवता सामाजिक जाणीवेतून आपल्या समाजाचे काही देणं लागतं आपण, ह्या भावनेनं आम्ही शोभायात्रेचा कार्यक्रम जरा थोडासा आटोपता घेऊन हा ओर दुष्काळग्रस्तांसाठी हा एक लाख एक हजार एकशे अकरा रुपयाचा निधी आम्हा सर्व मित्रपरिवारांच्या वतीनं आणि आम्ही सर्वांनी ठरवूनच केलं की बा आपण शोभायात्रेचा कार्यक्रम थोडक्यात घेऊ आणि हा निधी दुष्काळग्रस्तांसाठी आपण देऊ, त्या भावनेतून आज आपण निधी सर्वांनी मिळून त्यांना म, तहसीलदारांकडे आपण अ, सुपूर्द केलेला आहे. हीच त्यामागची भावना आहे. सर्व सामाजिक संघटना असो, जनता असो, कुणी असो, जे देऊ शकतात फुल ना फुलाची पाकळी आपल्या आपल्या परीनं त्यांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून त्यांनी द्यावी, असंही मी आवाहन या ठिकाणी करतो.